DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी 3 कंत्राटी कामगारांचा मृत्यू. चेंबरमध्ये ऑप्टिकल फायबरचं काम सुरू असताना घडली दुर्दैवी घटना. स्वातंत्र्य दिनाच्या सकाळी संपूर्ण भारतभर तिरंगा अभिमानानं फडकत असताना देशभक्तीची गाणी सर्वत्र वातावरणात गुंजत होती. अशा या मंगलदिनी निगडी प्राधिकरण परिसरात एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. BSNLच्या इन्स्पेक्शन चेंबरमध्ये ऑप्टिकल फायबरचं काम सुरू असताना 3 कंत्राटी कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना सेक्टर नंबर 27, प्लॉट नंबर 65, निगडी प्राधिकरण येथे घडली. या घटनेमध्ये 3 कामगारांचा मृत्यू झाला. त्यांची नावं स्वर्गीय दत्ता होलारे, स्वर्गीय लखन धावरे, दोघे राहणार गुरुद्वारा चौक आकुर्डी, स्वर्गीय साहेबराव गिरसे राहणार बिजली नगर अशी आहेत. या तिन्ही कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला असून या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या तिन्ही कुटुंबांना या दुःखातून सावरण्याची ताकद मिळो अशी प्रार्थना जनमानसांतून केली जात आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.